Ganpati Bappa Morya. हे गणपती बाप्पा, तू आम्हा सर्वांना सद्बुद्धी दे, उत्तम असे विचार आम्हाला दे, तुझी भरपूर भक्ती करून घे, या देहातून भरपूर सेवा करून घे, आमचं सर्वांचं रक्षण कर. हा राज भारी डेकोरेशन आहे रे. हा अगरबत्ती बी नाही लावली. थांब आता यांना बरबरच करता.
चालू झालं.
चाला कलर आली म्हणा.
अरे क चाललंय तुमचा?
अरे काय झालं तुला? हा ये ना.
अरे पोरा हो, गणपती बाप्पा वर्षांचे एकदा आपल्या घरा येत आणि ते गणपती बाप्पाकडे तुमचं लक्षच नाही. तुम्ही पत्त्यांमध्ये कवरे बिझी आहात.
अरे मग बाला काय झाला? गणपतीन पत्ते नाही गेला मग कवा गेला हो? हा.
अरे हो पोरा हो, तुमचा बरोबर आहे, तुम्ही बोलता बरोबर आहे, गणपती पत्ते खेळायला पाहिजे. अरे पण पोरा हो, तुम्हाला त्याची लत लागल, व्यसन लागल, कारण की पत्त्यांच्या पायी कितीची जिंदगी बरबाद झालेले आहे, सगळं बरबाद झालं पत्ते खेळून खेळून. शाना व्हा आता तरी घरान गणपती बाप्पा आले आपल्या घरान. हा आणि गणपती बाप्पाची भक्ती करा, आपल्या गौरीची गाणी बोला, नाचा, किती आपलं मस्त मस्त तुम्ही गणपती बाप्पाला खुश करण्यासाठी सगळ्या गोष्टी करू शकता. तुम्ही त्या करीतच नाही, नुसतं पत्त्यांमध्ये बिझी आहेत. तर कला आपला वेळ व्यर्थ घालवायचा. बाप्पा आले ना घरात तर सगळ्यांना आनंदाने नाचू डोलू. चला मग माझ्याबरोबर तुम्ही सगळे सामील व्हा.
हो रे दादूस, तू बरोबर बोलला.
आला हो रे दादूस, याने तर आपलं डोलं उगारलं. बोल सांग, बन म्हणजे बन.
खरंच मस्त वाटलं पोरावं, गणपती बाप्पाच्या कृपेने तुम्ही मस्त असा निर्णय घेतला, मला बी जाम बरा वाटला ना. गणपती बाप्पाला पण रास भारी वाटला असेल तुमच्या निर्णयामुळे, आणि खरंच चांगला वाटला, रास भारी वाटला, मस्त वाटला, खरंच रास भारी वाटला.
रात्री नाही जेवलो ना, सकाळी लवकर भूक लागते पण नऊ दहा वाजता मी बघितलं.
आणि नाही करा ना मग चक्कर आल्यासारखी.
हो हो, गरगरत एकदम गरगर.
मग काय ना हो.
अरे काय चाललंय तुमचा बी?
काय झालं तुम्हाला?
अरे गणपती बाप्पा वर्षांच्या एकदा येत, हा त्याच्याकडे तुमचं लक्ष आहे का? तुम्ही किती कामामध्ये मग्न आहात, नुसतं बोलण्यामध्ये मग्न आहात. अरे बाप्पाकडे लक्ष द्या जरा, लक्ष द्या जरा काहीतरी.
बरोबर आहे भाई तुझं, एकदम बरोबर.
बरोबर आहे, आमची चूक झाली. यानंतर आम्ही नक्की गणपतीकडे लक्ष ठेवू.
जाम भारी वाटला तुम्हाला, तुमची चूक समजली खरोखर गणपती बाप्पाच्या कृपाने रास भारी वाटला, रास म्हणजे रास भारी वाटला. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पाटील तुमचं स्वागत करता माझ्या एका मराठी युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपला गणपती घरी गणपती उत्सवाच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना लाख लाख आणि करोडो करोडो शुभेच्छा. माझ्यासोबत तुम्ही बघू शकता चिल्लर पार्टी एकदम जबरदस्त एन्जॉय आनंद करताना गणपती बाप्पाच्या समोर. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला सांगावीशी वाटतं, कारण की गणपती बाप्पा वर्षाच्या एकदा आपल्या घरी येतो आणि गणपती बाप्पाची पूजा आपण प्रॉपर करत नाही, व्यवस्थित करीत नाही. प्रत्येक ठिकाणी कधी कधी आपण बघतो पत्त्यांचा व्यसन लागलेला असतो प्रत्येक घरी आणि मंडळी आपली बिझी असते सर्व कामाविमांमध्ये. तर गणपती बाप्पा एकटाच असतो आपला. तर आपल्याला गणपती बाप्पाला एकट्याला नाही सोडायचं सात दिवस, तर फुल त्यांच्या सोबत राहून धम्माल करायचे, भक्ती गीतांमध्ये आपण नांदून जायचं आहे आणि वेगवेगळे डान्स प्रकार आपले सांस्कृतिक डान्स वगैरे बाप्पा समोर आपल्याला करायचे. तर नक्कीच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या घरातले सर्व मंडळी मस्त आहे की नऊवारी साड्या घालून रेडी आहे सगळे. तर मस्त की आपण गौरीच्या गाण्यांवरती, गणपतीच्या गाण्यांवरती डान्स आणि मस्त करणार आणि खूप धमाल आणि मजा येणार आहे. तर माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि एकदम मस्त एन्जॉय करा. आम्ही बी करतो ना, तुम्ही बी करा ना. एक मेसेज तुमच्यासाठी आहे, तर तुम्ही सगळ्यांनी मेसेज आमच्याकडे मस्त आणि जरूर घ्या. नक्की ना पोरांनो? डान्स चालू झालेला आहे मित्रांनो.
गणराया देवार वाकऱ्या सोनीच्या माझ्या गणराया देवा,
गोल मोठा कर जरा. हा, एक नंबर.
देवांचा देवा तुझी किती
इकडे ना.
देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
हा, चला चला, उलटा उलटा उलटा. उलटा कर, गोल गोल मोठा करा.
ना पाना फुलांच्या माझ्या गणराया देवा, पाना फुलांच्या माझ्या गणराया देवा.
गोल मोठा करा, गोल मोठा करा.
ना देवांच्या देवा तुझी किती करू सेवा, देवांच्या देवा तुझी किती करू सेवा.
चला, उलटे फिरा.
ना वरण भाताच्या माझ्या गणराया देवा, वरण भाताच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
आता इकडे इकडे. गोल मोठा करा.
ना सोनचाफा केवड्याच्या माझ्या गणराया देवा, सोनचाफा केवड्याच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
चला, उलटा.
ना उंदीर वाहनाच्या माझ्या गणराया देवार, उंदीर वाहनाच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. ना देवाच्या देवा तुझी किती करू सेवा, देवाच्या देवा.
आता वरती समोर समोर जोश मध्ये नाचा एकदम. मोठा करा, मोठा करा. हा घेतो घेतो. मस्त. सुकली सुकली. अरे जोरात करा, जोश मध्ये. गोल करा, गोल करा. आता उलट. हा हा तिकडे जाऊ आता. चला पुढे या, पुढे या. शुक्ला ये पटकन. शुक्ला त्यांच्या लाईनीत उभी राहा. हा उभे ना शुक्ला ये ना, त्यांच्या लाईनीत कोण नाही. अरे ये पटकन. माऊला दोन नाही कोण. हे असं वाका.
ए बाबू बाजूला हो ना मग. शुक्रा ए मैत्री याला घे नाचायला. मैत्री.
हा झालंय का? अरे ये ना तू खरंच रे. गोल गोल घेऊ ना आधी, गोल घेऊया आधी. गोल मोठा कर ना. ए पत्तू तू उभा राहा मध्ये.
माऊली ए बच्चा.
अरे उभा राहा मध्ये, पटकन डान्स कर. मागे मागे ना मागे. चला चला.
बघ ना माऊली तिकडं.
आधी गोल नाचूया का मग नंतर ऑटोमॅटिक फिरणार बघा.
ए माऊली, ओय नाही बघत ती.
गोल नाचू ना आधी, मग ऑटोमॅटिक. लांब लांब, मोठा मोठा मोठा. ए रिंगवाली काय गेलं नाही.
ए असं करा आता सगळ्यांनी असं
चला चला चला, सगळे सगळे गोल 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 गोल.
गोल करा गोल.
लवकर ये बा, दिद्या.
अ, राहू दे राहू दे.
लवकर ये दिद्या.
ए इकडे ठेव, इथे ठेव, ठेव इथे.
जात माझ्याला रुक्या धन्या धन्या नलका गा शायरी झेला धन्या नलका गा शायरी झेला. मुंबई जात माझ्याला रुक्या धन्या धन्या नलका गा शायरी झेला धन्या नलका गा शायरी झेला. शायरीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो, आंबट केलंय पोरी तोंड केला गो.
ए आता काय करा माहिती का? एक फूट एक फूट तिकडे फिरू ना, फिरून गोल फिरू. गुटी सोड, गुटी सोड, गुटी सोड. ए, लवकर आधी लवकर दे. गोल गोल आता गोल गोल गोल. फास्ट आता, फास्ट एनर्जी फुल.
त्याला शोभतई लाली ग पोरगी, दिसतय मॉडेल भारी ग पोरगी, दिसतय फॅशन वाली ग पोरगी, दिसतय मॉडेल भारी. हिच्या कानात शोभतई बाली ग पोरगी, दिसतय मॉडेल भारी ग पोरगी, दिसतय फॅशन वाली ग.
कडक. आ <laughs> हा तुम्ही
मी मध्ये मध्ये
जा, काय चालेल पटकन.
होशील का माझी नवरी, माझे मनात भरली कवरी, कागो पापलेटवाली
चालेल. आई कुठे? कमी घालतो. तर मित्रांनो, I hope तर नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ रास म्हणजे रास म्हणजे भरपूर आवडला असेल.
दमलो मी रास.
दमलो बी रास आम्ही न बघला.
दमलो आणि सगळं घाम यायला लागला बघा.
आणि
हा मेन बघा
ना कसा वाटला तुम्हाला डान्स नक्की आम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आम्ही वेट करू तुमचे कमेंटची.
पाय दुखतात,
काय बोलता, पाय रास दुखताना आमचा.
पाय दुखतात.
तर तुम्ही बघला असेल आम्ही कसा नाचत होतो. म्हणजे यो हौशीचा सण असतो आपला गणपतीचा. नक्कीच आपण हे गणपती सणाला आपण रास मजा करायची असतं, पत्त्यान वेळ नाही घालवायचा. गणपतीचे सात दिवस गणपतीसाठीच द्यायचं, फुल धमाल करायचा, मजा करायची ना. मित्रांनो, अं, माझी स्टोरी तर तुम्ही बघितलीच असाल, अं, की पत्त्यांवरून स्टोरी जी बनवली आहे आपण घरांची. तर अं, मी एकदम सिम्पल एकदम मोबाईलवरती बनवलेला आहे मित्रांनो, कारण की आपण प्रॉपर एडिटर नाही, तर प्रयत्न केला थोडासा. कशी वाटली तुम्ही मला नक्की सांगा ती स्टोरी बी. तर मी तुमची कमेंटची वाट बघन. तर अं, नक्कीच अं, ह्यो व्हिडिओ तुम्हाला रास आवडला असेल तर अं, शेवटचं दोन शब्द म्हणजे अं, तुम्ही माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बाजूची जी आयकॉन बेल ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. आणि नक्कीच या व्हिडिओमध्ये मी आता आम्ही सर्वजण रजा घेतो आणि गणपती बाप्पा मोरया. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care and bye bye.